नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मगच्या पुढच्या भागातला एक अतिशय धक्कादायक आणि तणावपूर्ण ट्विस्ट. सुमन अजूनही सापडलेली नसते आणि याच कारणामुळे आता रविराजचा संशय थेट नागराजवर जातो. रविराज ठामपणे म्हणतो की, तुम्ही तिघांनीही काहीच ठोस ॲक्शन घेतली नाही, तरी मी गप्प बसणार नाही. मी ॲक्शन घेणारच आणि नागराजला जेलमध्ये टाकणारच. रविराजचा हा आक्रमक अवतार पाहून सगळेच थोडेसे चकित होतात. रविराज आणि अर्जुन रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात रविराज अर्जुनला एक जुनी आठवण सांगतो. तो म्हणतो की, माझा सख्खा भाऊ त्याच्या बायकोला मारहाण करायचा, पण मला तिच्या शरीरावरच्या जखमा दिसल्या नाहीत ना मनावरच्या. पण मी तिचा दीर आणि मोठा भाऊ म्हणून काहीच करू शकलो नाही. हे ऐकून अर्जुनही गंभीर होतो, कारण आता त्याला जाणवतं की सुमनच्या बाबतीतही काहीतरी फार मोठं घडलेलं आहे. यानंतर सीन जातो हॉलमधल्या डायनिंग टेबलकडे. सगळेजण एकत्र बसलेले असतात. पूर्णा आजी, प्रताप, कल्पना, रविराज, अर्जुन, सायली आणि चैतन्य. घरात शांतता असते, पण प्रत्येकाच्या मनात भीती आणि प्रश्नांची गर्दी असते. तेवढ्यात अचानक अर्जुनचा फोन वाजतो. फोन पोलिसांचा असतो. पोलीस अर्जुनला सांगतात की आम्हाला सुमनचं लोकेशन मिळालेलं आहे. हे ऐकताच सगळ्यांचे कान टावकारतात. रविराज लगेच म्हणतो, हा रस्ता तर घराच्या वेशीवर जाणारा आहे. सुमन एवढ्या लांब का गेली असेल? या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नसतं. सगळेच जण एकमेकांकडे पाहू लागतात आणि तेवढ्यात लक्षात येतं की हे सगळं ऐकून नागराज मात्र अस्वस्थ झालेला असतो. तो आतून घाबरतो, कारण त्याला वाटतं की आता सगळे तुकडे एकत्र येत आहेत आणि त्याचं सत्य कधीही उघड होऊ शकतं. आता पुढे काय होणार? सुमन जिवंत आहे का? नागराज खरंच दोषी आहे का? हे सगळं जाणून घेण्यासाठी ठरलं तर मगचा पुढचा भाग चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर थम्स अप, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.